बसलेली एक मूर्ती दाखवलेली आहे. त्याच्या मागे इकडे शंकरावरची मूर्ती आहे. पाठीमागे लालबागचा राजा आहे, श्रीकृष्ण रूपामधली मूर्ती आहे. म्हणजे डिस्प्लेला वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या दाखवलेल्या आहेत. बाजूला ही बाल स्वरूपातली मूर्ती पाहायला मिळते. इकडे समोर सुद्धा बघू शकता एक युनिक अशी मूर्ती पाहायला मिळते. मूर्तीच्या डोळ्या पाहिल्यानंतर असं वाटतं की बाप्पा आपल्याशी बोलतोय. नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील, स्वागत आहे चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलेलो चिंचपोकळीतील उत्सव हॉटेल आहे, त्याच्या बाजूलाच एक श्री आर्ट्स म्हणून गणपतीचा छोटा कारखाना आहे. तर आज आपण त्या कारखान्याला भेट देणार आहोत आणि इकडचे बाप्पा जे आहेत ते सर्व आपण व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता समोर श्री आर्ट्स हा बॅनर आहे. तर चला इकडे आपण आतमध्ये जाऊया.
त्याची प्रिंट मार एक कलर.
समोर डिस्प्लेलाच बघू शकता ही जास्वंदावरती बसलेली एक मूर्ती दाखवलेली आहे. त्याच्या मागे इकडे शंकरावरची मूर्ती आहे. पाठीमागे लालबागचा राजा आहे, श्रीकृष्ण रूपामधली मूर्ती आहे. म्हणजे डिस्प्लेलाच वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या दाखवलेल्या आहेत. तर चला आता आपण बाकीच्या मूर्त्या बघूया. इकडे बघू शकता समोर ही दगडूशेठ हलवाईच्या स्वरूपामधली मूर्ती आहे. त्याच्या बाजूला ही बाल स्वरूपातली मूर्ती पाहायला मिळते. बघू शकता मांडीवरती उशी दाखवलेली आहे आणि खाली गणपती पाटावर बसलेल्या अवस्थेमध्ये दाखवलेलं आहे. ही सुद्धा एक छान मूर्ती आहे, म्हणजे राजा स्वरूपामधली मूर्ती आहे, बघू शकता. त्याच्याच बाजूला सुद्धा ही एक मूर्ती आहे, बघू शकता हातामध्ये त्रिशूळ दाखवलेलं आहे. फेट्यावरती डायमंड वर्कचं काम आहे या मूर्तीवर. आणि या मूर्तीला पोशाख घातलेला म्हणजे शेला दाखवलेला आहे आणि लाईट ग्रीनमध्ये त्याला धोतर दाखवलेलं आहे. खूप छान अशी ही सुद्धा मूर्ती वाटते. इकडे पुढे ही स्वामीनारायण स्वरूपामधली मूर्ती आहे. समोर ही सुद्धा एक मूर्ती छान वाटते, बघू शकता शाडूमातीची ही मूर्ती आहे आणि कलर कॉम्बिनेशन खूप छान वाटतं. म्हणजे जे गणपतीच्या अंगावरची चादर दाखवली त्याच्यावर बघू शकता फुलांचा वगैरे अशी डिझाईन दाखवलेली आहे, छान वाटते ही सुद्धा मूर्ती एक. ही वाली सुद्धा एक मूर्ती बघू शकता, छान वाटते. म्हणजे सिंपल लुक आहे पण मूर्ती बघायला खूप छान वाटते. म्हणजे डोळ्यांची आखणी असेल किंवा जे कलर कॉम्बिनेशन दाखवलेलं आहे ते सुद्धा छान वाटतंय. बघू शकता सिंपल लुकमध्ये वरती अशी पाटावरती बसवलेली दाखवलेली आहे. एक साईडला हा लोड दाखवलेला आहे. शाडूमातीच्या मूर्ती आहेत, बघू शकता 1.5 फुटाच्या मूर्ती आहेत.
इकडे तबला दाखवलेला आहे, एक साईडला वीणा इकडे आहे. छान वाटते ही सुद्धा मूर्ती. याच्या बाजूला ही एक मूर्ती आहे, ही बघू शकता. बैठक अवस्थेमधली ही मूर्ती आहे. आणि मूर्तीच्या कपाळावरती बघू शकता छान असा काम केलेलं आहे. सोबतच डोळ्यांची आखणी सुद्धा छान वाटते, बघू शकता. मूर्तीच्या डोळ्या पाहिल्यानंतर असं वाटतं की बाप्पा आपल्याशी बोलतोय. ही सुद्धा एक मूर्ती छान वाटते, बघू शकता. बैठक अवस्थेमध्ये आहे आणि या मूर्तीला कलर वगैरे खूप छान केलेला आहे. म्हणजे बघू शकता समोर फेटा जो दाखवलेला आहे तो कलर केलेला आहे त्याच्यावरती, पण पाहिल्यानंतर असं वाटतं की रिअलवाला फेटा आहे तो, बघू शकता. फेटा परत गणपतीच्या अंगावरती जी चादर टाकलेली आहे ती सुद्धा खूप छान वाटते आहे. या साईडला इकडे समोर सुद्धा बघू शकता एक युनिक अशी मूर्ती पाहायला मिळते. खाली नारळ पाण्याचे शाळ येतात ते आहेत आणि त्याच्यावरती हा बाप्पा बसलेला दाखवलेला आहे, बघू शकता. खूप छान अशी ही मूर्ती वाटते त्याच्यावरती. आणि इकडे बाजूला ही सिंहासनावरची एक मूर्ती आहे. दोन्ही साईडला लोड दाखवलेले आहेत आणि पाठी सिंहासन टाईप आहे आणि मूर्ती छानच वाटते बघितल्यानंतर, बघू शकता. डोळ्यांची आखणी किंवा कलर एक नंबर वाटते ही मूर्ती. इकडे समोर 3 फुटाची गणेशाची मूर्ती आहे, बघू शकता. डायमंड वर्क केलेलं आहे या मूर्तीला, म्हणजे जो फेटा वगैरे दाखवलेला आहे त्याच्यावरती पूर्णपणे डायमंड वर्क आहे. सोंडेला सुद्धा डायमंडचं हे दाखवलेलं आहे. टोटली डायमंड वर्क केलेली ही मूर्ती आहे, बघू शकता. खूप छान वाटते. येल्लो कलरचा पितांबर दाखवलेला आहे आणि पाटावर बसले आहे. आणि या मूर्तीच्या मागच्या साईडला आहे ना निळ्या कलरचा लोड दाखवलेला आहे. समोर आता ही बघू शकता शंकर स्वरूपामधली मूर्ती आहे, बैठक अवस्थेमध्ये आहे. खूप भारी वाटते, बघू शकता. आणि इकडे आपण ज्या मूर्त्या बघतोय ना, प्रत्येक मूर्तीच्या कपाळावरती जो गंध दाखवतात तो वेगवेगळ्या प्रकारे दाखवलेला आहे. आणि खूप छान छान अशा मूर्त्या पाहायला मिळाल्यात आतापर्यंत आपल्याला इकडे. समोर ही सिंहासना टाईपमधली आहे, बघू शकता. खूप छान वाटते ही सुद्धा मूर्ती. 2 फुटाची ही मूर्ती आहे आणि मूर्तीला कलर वगैरे एक नंबर केलेला आहे, बघू शकता. लाईट पिंक कलरचा मध्ये धोतर दाखवलेला आहे, त्याच्यावरती ग्रीन कलरची शाल आहे पाठीमागे. खूप छान वाटते ही मूर्ती. आणि मगाशी आपण जसं बोललो तर ते बघू शकता इकडे सुद्धा कपाळावरचा जो गंध आहे तो बघू शकता. इकडे ही प्लास्टिकमध्ये पॅक केलेली एक मूर्ती आहे, पद्मासन स्वरूपामधली गणपतीची मूर्ती आहे. खूप छान वाटते ही सुद्धा मूर्ती, बघू शकता.
समोर एक बघता आता सिंहासनावरचीच एक मूर्ती आहे. मागे बघू शकता सिंहासन, एक नंबर वाटते सिंहासन पाठच्या साईडला, म्हणजे जांभळ्या कलरमध्ये आणि त्याला बॉर्डर गोल्डन कलरमधली आहे. आणि मूर्तीचा कलर सुद्धा बघू शकता, लाईट ग्रीनमध्ये असा धोतर दाखवलेला आहे. परत भगव्या कलरचा त्याला शाल दाखवलेली आहे. आणि सिंपल लुकमध्ये पण खूपच सुंदर अशी ही मूर्ती पाहायला मिळते. या इकडे ही सुद्धा एक मूर्ती बघू शकता, सोंडेवरती ओम दाखवलेला आहे. आणि या मूर्तीचे कान बघू शकता, अगदी सुपासारखे कान दाखवलेले आहेत गणपतीचे. खूप छान वाटते ही एक मूर्ती. या इकडे सुद्धा रॅकमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या ठेवलेल्या आहेत बघू शकता. आणि या 3 ते 3.5 फुटाच्या सर्व मूर्त्या आहेत रॅकमध्ये. समोर बघता ही बाप्पाची रिलॅक्स पोजमधली मूर्ती पाहायला मिळते. भगव्या कलर टाईपमध्ये धोतर दाखवलेलं आहे. इकडे हा ब्ल्यू कलरचा लोड आहे आणि एकदम बाप्पा अगदी रिलॅक्समध्ये बसलेला दाखवलेला आहे. आणि बाप्पाच्या टिळा आणि डोळ्यांची आखणी सुद्धा बघू शकता, खूप छान अशी आखणी केलेली आहे डोळ्यांची. समोर आता बघताय टिटवाळा स्वरूपामधली मूर्ती आहे. आपण जे टिटवाळ्याचा गणपतीचा ब्लॉग बनवला होता त्यामध्ये आपण तो गणपती दाखवला होता. जर तो व्हिडिओ कोणी बघितला नसेल तर त्याची सुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईनच, तर ती सुद्धा व्हिडिओ नक्की बघा. आणि आता ही टिटवाळा स्वरूपातली मूर्ती आपण बघतोय, बघू शकता अतिशय सुंदर अशी ही मूर्ती पाहायला मिळते. येल्लो कलरचा याला धोतर दाखवलेलं आहे. त्याच्याच बाजूला आपल्याला अजून एक ही एक मूर्ती पाहायला मिळते, पण ही थोडी म्हैसुरी गणपती बोलतात त्या टाईपमधले आहे. बघू शकता सिंहासन खाली पाट दाखवलेला आहे आणि पाटावरती गणपती बसलेला आहे. ही सुद्धा मूर्ती एक नंबर वाटते बघू शकता. या इकडे आता मी फक्त तुम्हाला रॅकमधल्या ज्या मूर्त्या आहेत त्या दाखवतोय, कारण सगळ्याच मूर्त्या आपल्याला दाखवता येणार नाही आहेत. पण खूप सुंदर सुंदर अशा मूर्त्या रॅकमध्ये सुद्धा ठेवलेल्या आहेत. समोर ही सुद्धा एक बघू शकता राजा पोजमधली आहे. ही मूर्ती तुम्हाला मी दाखवतो एकदम. बघू शकता जसे जे ही मूर्ती आहे ना सार्वजनिक जे गणपती असतात मंडळांचे त्या टाईपमध्ये ही मूर्ती आहे बघू शकता. आता आपण इकडे जे रॅकच्या खालच्या साईडला ठेवलेल्या आहेत त्या सगळ्या मूर्त्या बघतोय. ही बघू शकता मूर्ती डायमंड वर्क केलेलं आहे. मुकुट कपडे सगळे काही याच्यावर डायमंड वर्क आहे. बाजूला ही सुद्धा एक शंकर स्वरूपामधली आहे. जवळपास 4 फुटाची ही मूर्ती आहे. बघू शकता इकडे नंदी आहे आणि नंदीच्या इकडे हा गणपती बसलेला दाखवलेला आहे, बघू शकता. शंकर स्वरूपातली असल्यामुळे ही सुद्धा एक मूर्ती खूपच छान वाटते. आणि आता इकडे समोर बघता आपल्या सर्वांचा आवडता बाप्पा चिंतामणी, त्याच्या स्वरूपामधली ही मूर्ती आहे, बघू शकता. म्हणजे ही गेल्या वर्षीची बाप्पाची मूर्ती होती जी चिंतामणीची, त्याची जी प्रतिकृती इकडे आपल्याला पाहायला मिळते. अतिशय सुंदर अशी ही मूर्ती पाहायला मिळते, बघू शकता. दोन्ही साईडला रिद्धी सिद्धी दाखवलेले आहेत. सोबतच इकडे हनुमान सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. आणि या मूर्तीचा जे कपडे दाखवले आहेत म्हणजे जो पोशाख आहे तो सुद्धा बघू शकता. भगव्या रंगाचा इकडे धोतर आहे आणि त्याच्यावरती शेला दाखवलेला आहे, हिरव्या कलरचा आहे आणि त्याच्यावरती एम्ब्रॉयडरी टाईप आहे. अतिशय सुंदर अशी मूर्ती वाटते, बघू शकता. या इकडे समोर यांचा हा कार्ड आहे, बघू शकता, राकेश नांदगावकर, आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे आणि ॲड्रेससुद्धा दिलेला आहे. जर तुम्हाला इकडे बाप्पाच्या मूर्त्या घ्यायच्या असतील तर या श्री आर्ट्सला नक्की भेट द्या. अतिशय सुंदर अशा मूर्ती इकडे आपल्याला पाहायला मिळतात. आपण या शॉपचे जे ओनर आहेत त्यांच्यासोबत थोडं बोलणार आहोत. नमस्कार दादा, नाव का आपलं?
नमस्कार. राकेश नांदगाव.
राकेश नांदगावकर. इकडे आपण आता मी आता मूर्त्या वगैरे बघितलेल्या आहे, खूप खूप छान अशा मूर्त्या पाहायला मिळतात. तर या मूर्त्या कोणकोणत्या प्रकारामध्ये आहेत इकडे
आपल्याकडे दोन्ही आहे, POP पण आहे, शाडू माती पण आहे. 1 ते 3 फुटापर्यंतच्या मूर्त्या आपल्याकडे भेटतात. शाडू मातीमध्ये 1.5 फुटापर्यंत आपल्याकडे अवेलेबल.
आणि मूर्त्यांची प्राईज वगैरे कितीपासून काय सांगू शकता?
प्राईज आपली 1.5पासून स्टार्ट होते, 1,500पासून ते 10,000पर्यंत.
या आपल्या शॉपचं टायमिंग काय आहे दादा?
आपला शॉपचा टायमिंग आहे सकाळी 11 ते रात्री 12, 12:30, 1.
ओके, ठीक आहे. तर आता इकडे बघू शकता मित्रांनो, जेवढं पण आपण मूर्त्या बघतो त्यांच्यावरती टॅग लागलेले आहेत, त्या सर्व मूर्त्या बुकिंग झालेल्या आहेत. फक्त या साईडला 4-5 मूर्त्या आहेत. या समोर ज्या दाखवतो आता त्या मूर्त्यांची फक्त बुकिंग बाकी आहे. जर कोणाला घ्यायचं असेल तर इकडे नक्की भेट द्या. खूप छान छान अशा मूर्त्या इकडे बाकी आहेत, बघू शकता. या दोन मूर्त्यासुद्धा बाकी आहेत बुकिंगच्या. सोबतच इकडे ही वाली एक समोरची मूर्ती आहे बाकी. खाली चिंतामणी स्वरूपामधली मूर्ती आहे, ती आपण दाखवली, तिचीसुद्धा बुकिंग एक बाकी आहे. समोर ही कृष्ण रूपामधली आहे, तिचीसुद्धा बुकिंग होऊ शकते. तर आता आपण इकडचे दादा होता त्याच्याशी बोलून वगैरे झालेलं होतं आणि दादाने सांगितले की जे आपले व्हिडिओ बघून जर कोणी इकडे मूर्ती खरेदीसाठी येत असेल तर डिस्काउंटमध्ये सुद्धा कमी जास्त होऊ शकते मूर्ती. तर हा व्हिडिओ आपण इथेच एंड करणार आहोत. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.